HBYC. आज आपण HBYC कार्यक्रमांतर्गत मिळणाऱ्या अतिरिक्त आर्थिक प्रोत्साहनपर मोबदल्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. पण त्यापूर्वी HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. HBYC कार्यक्रमांतर्गत प्रत्येक बालकाच्या 5 जास्तीच्या भेटी पूर्ण केल्यावर तुम्हाला एकूण 250 रुपये मिळतात. म्हणजेच प्रत्येक भेटीमागं तुम्हाला 50 रुपये मिळत असतात. जर आईला जुळे किंवा तिळे बाळं असतील तर काळजी करू नका, प्रत्येक बाळासाठी तुम्हाला वेगळा मोबदला मिळतो, ज्यामुळं तुमचे उत्पन्न वाढण्यास मदतही होईल. हा मोबदला मिळवण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी पूर्ण करणं आवश्यक आहे. HBYC card भरणं. 3, 6, 9, 12 आणि 15 महिन्यांच्या भेटीसाठी तुम्हाला HBYC card योग्यरित्या भरायचं आहे. माता बाल संरक्षण कार्डमधील नोंदणी. तुम्ही केलेल्या कामाची वयानुसार नोंद माता बाल संरक्षण कार्डमध्ये करायला विसरू नका. भरलेली ही सर्व माहिती तुमच्या आशा गटप्रवर्तक किंवा आरोग्य सेविका यांच्याकडून तपासून घ्या. तुमचे गटप्रवर्तक तुमच्या कामाची पडताळणी करतात आणि त्यानंतरच तुम्हाला 50 रुपये प्रति भेट मोबदला दिला जातो. तर या सोप्या स्टेप्स कायम फॉलो करा आणि तुमच्या मेहनतीचा योग्य मोबदला मिळवा. आपण HBYC कार्यक्रमात सहभागी होता. तुमचे हे कष्ट, तुमचे हे योगदान आरोग्यपूर्ण भारताच्या निर्मितीमध्ये मोठे योगदान देत आहे. हा व्हिडिओ इतर आशांना देखील शेअर करा. धन्यवाद.